मंगळवारी दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी श्री गणेश जन्मोत्सवानिमित्त श्री गणेश मंदिर गांगजी पार्क येथे जन्मोत्सव कार्यक्रम भक्तिपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. सकाळी श्रींस अभिषेक किरण राठोड व त्यांची पत्नी आणि यशराज यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर भजन कीर्तनाचा कार्यक्रम झाला आणि ठीक बारा वाजता पाळणा व गुलाल तसेच महाआरती करण्यात आली. दुपारी एक वाजता महाप्रसाद वाटप करण्यात आले. याप्रसंगी भारत माता व मजरेवाडी भजनी मंडळ हरिभक्त परायण निवृत्ती महाराज ताकमोगे व तुकाराम महाराज राऊत आदी उपस्थित होते. पाळणा कार्यक्रमासाठी महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. यावेळी आरती उद्योजक सिद्धाराम डोमनाळे, धनंजयजी कारंडे, महेशजी आठवले, संतोष काटकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे शहराध्यक्ष जयदेव सुरवसे, श्रीराम नवमी समितीचे रामभाऊ मोरे, नागेश टोनपे, किरण क्षीरसागर, विशाल पाटील, महेश गुरव, अरुण जगदाळे, बजरंग दलाचे महेश पाटील, विस्मय भोसले, प्रवीण केवडकर, राज वाघ आदी उपस्थित होते.
अंधार पडला जुबाळा जुरे जू.
दिवस बुडाला अंधार पडला जुबाळा जुरे जुले राम सेवेचे जुबाळा जुरे जू.
तेराव्या दिवशी पडला विचार, राम प्रभूनी केला निर्धार. राम मुखाला पडला अंधार, गंगा माईला जोडिले कर, जुबाळा जुरे जू.
गंगा माईला जोडिले.
गजानन महाराज की जय. गजानन महाराज की जय.